नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पुण्यापासून अगदी 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर असलेल्या बोगनविला रिसॉर्ट बाय ड्रीम विलाज इथं. हे जे विला आहे किंवा हे जे रिसॉर्ट आहे, हे रिसॉर्ट तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यामध्ये घेऊन जातं. या रिसॉर्टमध्ये हे जे मागे तुम्ही बघताय, हे मागं त्यांचा रिसेप्शन एरिया आहे, डिनरचा एरिया आहे आणि याच्या आजूबाजूला खूप सारे बंगले आहेत. या बंगल्यांमध्ये तुम्ही येऊन राहू शकता आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकता. Nira देवघर धरणाच्या बॅकवॉटरला असलेलं हे बोगनविला रिसॉर्ट म्हणजे तुमच्यासाठी, तुमच्या स्नेहीजनांसाठी, तुमच्यासाठी एक आनंदाचं ठिकाण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्ही इथं तुमच्या लहान मुलांसोबत, तुमच्या प्रियजनांसोबत येऊन इथं राहू शकता आणि तुमच्या सुट्टीचा खास प्रकारे एन्जॉय करू शकता. बोगनविला रिसॉर्टच्या या रिसेप्शन एरियामध्ये आपण आलो. तुम्ही बघू शकता ही बांबूंची सजावट आणि हा संपूर्ण डायनिंग एरिया, किचन एरिया इथे आहे आणि इथं तुमच्या लहान मुलांना बसण्यासाठी, खेळण्यासाठी विविध प्रकारचे खेळ आहेत. कॅरम आहे, टेबल टेनिस आहे, अजून खूप सारे खेळ आहे इथं. आणि या इथे खेळत असताना तुम्हाला म्युझिक सिस्टीम देखील त्यांनी दिलेली आहे. या रिसेप्शन एरियामध्ये हे सर्व मॅनेजमेंट बघणारे आकाश आपल्यासोबत आहेत. बोगनविलाच्या विजयश्री या बंगल्यामध्ये आम्ही इथं राहणार आहोत. 2 दिवस आम्ही इथं राहणार आहोत. हा जो बंगला आहे, हे जे रिसॉर्ट आहे, इथं अतिशय उत्कृष्ट असे बंगले आहेत. यातला हा सुंदर असा बंगला आम्ही राहण्यासाठी निवडलाय. चला तर मग हा बंगला आतून कसा आहे ते आपण सर्वजण पाहूया. मी तुम्हाला दाखवतो आणि असेच वेगवेगळे बंगल्यांची किंवा ह्या परिसरातील वेगवेगळ्या बंगल्यांची सुद्धा मी तुम्हाला सफर करून दाखवणार आहोत. 3 BHK असलेला हा विला फर्निचरयुक्त आहे आणि या विल्यामध्ये खूप छान प्रकारे फर्निचर केलेलं आहे. फ्रीज आहे आणि इतर उपयुक्त वस्तू ज्या आपल्याला दैनंदिन गरजेच्या आहेत त्या वस्तू या बंगल्यामध्ये तुम्हाला दिलेल्या आढळून येतील. फ्री वायफाय आहे, विविध TVचे चॅनल्स इथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचप्रकारे या रूम्समधून जो व्ह्यूज मिळणार आहे तो व्ह्यूज देखील खूप छान आहे.
या खिडकीतून आपण बघतोय तर इथून आपल्याला गार्डन व्ह्यू दिसतोय आणि हिल व्ह्यू देखील याच बंगल्यातील एका रूममधून आपल्याला दिसून येईल. खूप छान प्रकारे इथे या रूम सजवलेल्या आहेत आणि इथून आपल्याला छान प्रकारे गार्डन व्ह्यू दिसत आहे. बोगनविला रिसॉर्टच्या जवळच हे वाडेश्वराचं सुंदर असं मंदिर आहे. हे वाडेश्वराचं अतिशय प्राचीन असं मंदिर पाहून तुमचं मन अतिशय प्रसन्न होतं. खूप सुंदर आणि टुमदार असं हे मंदिर आहे. या मंदिराच्या शेजारीच उजव्या बाजूला महादेवाची छोटीशी पिंड असलेलं सुद्धा मंदिर आहे. तुम्ही ज्यावेळेस बोगनविला रिसॉर्टमधून बाहेर पडताल आणि फिरायला येतात, अशी खूप छान छान मंदिरं तुम्हाला इथे पाहायला मिळतील. या मंदिरांचा जो इतिहास आहे तो इतिहास आपण वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन, परंतु तूर्तास हे छानसं मंदिर तुम्ही पाहू शकता. इथे आम्ही आलेलो होतो एका छान कार्यक्रम सेलिब्रेट करण्यासाठी, वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी. तर यांनी या त्यांच्या मेन रिसेप्शन एरियामध्ये खूप छान असं डेकोरेशन आम्हाला करून दिलेलं होतं. केकसुद्धा त्यांनी खूप छान प्रकारे तिथे अरेंज करून दिलेला होतं आणि खूप छान प्रकारे गाडीसुद्धा तिथे आम्हाला त्यांनी तिथे लावून दिलेली होती आणि लाईट वगैरे तर खूपच छान त्यांनी केलेलं होतं.
व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही पदार्थ इथे उपलब्ध आहेत. यानंतर सकाळ झाल्यानंतर खूपच छान अशी सकाळ आम्ही तिथे अनुभवली. उगवता सूर्य, विशाल असं पसरलेलं पाणी, थंडगार हवा, पक्ष्यांचा किलबिलाट यांसह आमची सकाळ अतिशय प्रसन्न अशी सकाळ इथं तुम्हाला अनुभवायला मिळेल. दऱ्या आणि त्या दऱ्यांमध्ये असलेलं हे झाडी झुडपं यातून मन कसं प्रसन्न होतं. इथे हे जे बंगले आहेत, तुम्ही जे राहायला बंगले घेता, हे बंगले एकमेकांपासून थोडेसे लांब आहेत, म्हणजे तुमची जी प्रायव्हसी आहे ती व्यवस्थित जपली जाते. आणि या प्रत्येक बंगल्यामधून तुम्हाला जो व्ह्यू आहे तो व्ह्यू अतिशय देखणा, अतिशय चांगला व्ह्यू तुम्हाला इथे दिसेल. डोंगर दिसेल, धरण दिसेल, पाणी दिसेल, पक्षी तुमच्यासोबत असतील, झाडंही तुमच्यासोबत असतील. हे जे बंगले आहेत या बंगल्यांची जी रचना आहे ती अशा प्रकारे केलेली आहे की तुमची जी प्रायव्हसी आहे ती उत्तम प्रकारे जपली जाईल. प्रत्येक बंगल्याच्या समोर खूप छान असं वॉकिंगला रोड आहे, तुम्ही तिथं फिरू शकता, तुम्ही एक्सरसाइज करू शकता आणि तिथे तुम्ही छान बंगल्यासमोर येऊन जो गार्डन एरिया आहे त्या गार्डन एरियासमोर तुम्ही बसू शकता आणि तुमचा सकाळ, दुपार, संध्याकाळ खूप छान प्रकारे तुम्ही एन्जॉय करू शकता. पुण्यापासून जवळच असलेल्या बोगनविला रिसॉर्टमध्ये आम्ही 2 दिवस थांबलो. या रिसॉर्टचा आनंद घेतला. या रिसॉर्टचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे रिसॉर्ट पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यात आहे. इथली पानांची सळसळ, वाहतं स्वच्छ असं पाणी, पक्ष्यांचा किलबिलाट तुमचं मन स्वच्छ करतं, प्रसन्न करतं. तुमच्या मनावरची सगळी ओझी ही हलकी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. असं 3 महिन्यातून 6 महिन्यातून एकदा जरी आपण आपली सगळी दुःख विसरून आपल्या रोजच्या रहाटगाडग्यातून जर आपण लांब आलो आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहिलो तर पुढचं काम करण्यासाठी आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळते. तुम्ही सुद्धा अशा या बोगनविला रिसॉर्टमध्ये नक्की या आणि तुमच्या प्रियजनांसोबत काही क्षण घालवा. धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. माझ्या आणखीन व्हिडिओसाठी तुम्हाला मिळण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.